मला ह्या मॅट्रेसबद्दल जे काही अनुभव आले आहेत ते आपल्या सर्वांशी शेअर करायचे आहेत. प्रथमतः Kharde sir, Sujata madam, Aarti madam यांच्या माध्यमातून आमच्या श्रीचक्रधर मठ बेलापूर या ठिकाणी आले. आमच्या ज्या आत्या होत्या त्यांचा गुडघा टिचला होता. डॉक्टरने सहा महिने त्यांना बेडवर बसून राहायला लावलं होतं. खाली जर बसल्या तर पाय लांब करून जेवायला बसायचं, चालायचं जास्त नाही असं सांगितलं होतं. चार पाच दिवसानंतर त्याच्यानंतर ही मॅट्रेस आम्हाला उपलब्ध झाली. आठ दिवसानंतर ती मॅट्रेस वापरून आणि फक्त पाणी पिऊन, कुठलीही गोळी नाही, औषध नाही, जे नाशिकवरून आम्ही त्यांना ट्रीटमेंट करून आणलं होतं ते काही आयुर्वेदिक औषधही होती, ती औषधीही बंद झाली. आठ दिवसामध्ये त्या चालायला लागल्या. कोरोना काळामध्ये मी पॉझिटिव्ह झालो होतो. त्या गोळ्यांच्या दुष्परिणामामुळे मला अल्सर झाला होता, पित्ताचा त्रास खूप झाला होता. काही मटकीची भाजी, मसालेदार काही खाल्ली का जळ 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 व्हायची, खूप त्रास व्हायचा. मी स्वतः ही मॅट्रेस यूज केली. मला एक पाणी पिऊन आता माझी पूर्णपणे गोळी बंद झाली. त्यानंतर मागच्या महिन्यामध्ये माझी भागवत कथा होती कामरगाव या ठिकाणी. मला तो प्रश्न होता कथा होईल किंवा नाही होईल, पण मलाही मार्च महिन्यामध्ये ताईनंतर मी पण मॅट्रेस यूज केली, तर मी ती कथा पूर्णपणे कुठलाही शारीरिक मला त्रास झाला नाही. माझा जो काही त्रास होता तो पूर्ण ह्या मॅट्रेसमुळे बंद झाला. आणि अशी ही सर सांगतात आपल्याला की ही गादी जादूची गादी नाही, पण जादूपेक्षा कमी नाही. हा खरंच आम्ही आमच्या आश्रमामध्ये अनुभव घेतला. मग आम्ही याच्यातून ठरवलं की जगाच्या कल्याण संतांच्या विभूती, संत हे जगाच्या कल्याणासाठी असतात. मग ह्या मॅट्रेसमुळे जर सर्वांना फरक पडत असेल तर जे आमचे पंथीय साधक आहेत, जे शुगर, बीपी हा त्रास शक्यतो आजच्या वर्तमान स्थितीमध्ये सर्वांनाच आहे, म्हणून ह्या मॅट्रेसनी फरक पडतोच. आपल्याला कोणाला फसवायचं नाही, आपल्याला एक समाजसेवा करायची आहे. ह्या उद्दिष्टाने आम्ही ह्या बिझनेसमध्ये उतरलो. आम्ही आतापर्यंत पंथामध्ये जवळपास पन्नास ते साठ ज्या तपस्विनी महिला आहेत त्या महिलांना किंवा पुरुष साधकांना आम्ही ह्या मॅट्रेस दिल्या आहेत. कुण-, कुठलीही साधना करण्यासाठी शरीर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीर ठीक तर कुठलीही साधना आपण करू शकतो किंवा प्रपंचामध्ये कुठलंही काम करायचं असेल तर ते करू शकतो. म्हणून आज अजिंठ्याला आम्ही जवळपास एक महिन्यापूर्वी एका ताईंना मॅट्रेस दिली. त्या ताईंचं वय असेल जवळपास पासष्ट ते सत्तर. दोन वर्षापासून त्यांना डोक्याला गाठ होती. ती गाठ कधी कधी पिकायची, त्याच्यातून पू निघायचा. त्यांना खूप भीती वाटायची कॅन्सरची गाठ आहे का. खूप डॉक्टरांना दाखवलं, गाठ काही वसरत नव्हती. आम्ही त्यांच्या इथं मुक्कामी गेलो, त्यांना ही मॅट्रेस दिली. एका रात्रीमध्ये त्यांची पूर्ण गाठ वसरून गेली, पूर्ण दबली.
एकाच रात्रीमध्ये. इतका या मॅट्रेसचा प्रभाव आहे. अत्यंत चांगली मॅट्रेस आहे. त्या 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 आश्रमामध्ये त्याच्यानंतर आम्ही सहा मॅट्रेस दिल्या आत्ता पंधरा दिवसापूर्वी. तर पूर्वी त्यांना एक गादी दिली, त्या गादीसोबतची उशी त्यांच्याच आश्रमातले एक ताई यूज करायचं. त्यांना मानीच्या मणक्याचा त्रास होता आणि डोकं खूप दुखायचं. नुसती उशी वापरून त्यांचं डोकं दुखणंही थांबलं, मणक्याचा त्रासही थांबला. आता त्यांचे जे बाबा आहेत, त्यांचं बायपास झालेलं आहे, पण स्प्रिंग वगैरे काय टाकेल नाही. त्यांनी स्वतःही ती मॅट्रेस घेतली. त्यांनाही खूप चांगला खूप चांगला त्यांनाही फरक आहे. अशी खूप चांगली मॅट्रेस आहे. मग यामध्ये आपल्याला काही पैसे कमवायचं उद्दिष्ट नाही, आपल्याला एक समाजसेवा करायची आहे. सर आपल्या सरांनी आपल्याला सांगितलं याच्यात स्वार्थही आहे आणि परमार्थ आहे. आणि आमच्यासाठी स्वार्थ, अर्थ आणि परमार्थ. स्वार्थ कसा, प्रत्येक जीव हा स्वार्थी पर असतोच, स्वार्थ हा प्रत्येकाच्या ठिकाणी असतोच, पण स्वार्थापासून आपल्याला अर्थ साधायचा आहे. तो अर्थ कशासाठी, तर परमार्थ करण्यासाठी. हे आमचं उद्दिष्ट आहे. परमार्थ आमचा हाच आहे की अन्नदान, गोदान, गो गोसेवा ह्या सगळ्या गोष्टींची सेवा करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. याच्यासाठी महत्त्वाचं असतं हे अर्थ. संन्यासी असो किंवा प्रापंचिक मनुष्य असो, प्रत्येकाला जगण्यासाठी हा अर्थ महत्त्वाचाच असतो. म्हणून ह्या ही गादी आपण लोकांना आपल्याला फसवायचं नाहीच आहे. हिच्यापासून पूर्णपणे फरक पडतो, रिझल्ट आहे. म्हणून ही गादी देण्यास आपल्याला काहीही फरक पडत नाही असं मला वाटतं. म्हणजे ह्या गादीचा मग खूप अनुभव घेतला, खूप चांगली मॅट्रेस आहे. इतकाच अनुभव मला शेअर करायचा होता. दंडोत प्रणाम. जय श्रीकृष्ण.